सुनेत्रा वहिनींना शपथविधी घेऊन साधारण 24 तासही झाले नव्हते तेव्हाच पार्थ पवारांनी पक्षातल्या काही नेत्यांशी खाजगीत बोलताना स्पष्ट केलं होतं की सुनेत्रा वहिनींची जी राज्यसभा टर्म आहे ती फक्त 2 वर्ष उरली आहे आणि त्याऐवजी फुल टर्म राज्यसभेवर जाणं कधी फायद्याचं राहील. हे पार्थ पवार बोलत नव्हते, तर इकडे मुंबईत शपथविधी सुरू असताना त्यांनी गोविंद बागेत जाऊन पवारांची जी भेट घेतली होती त्या भेटीतले गणितं बोलत होते. पवार शपथविधीवर नाराज आहेत किंवा पवारांना विश्वासात घेतलं गेलं नाही याची चर्चा सुरू असतानाच पवार तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत असा माइंड गेम खेळत होते की आपण या सगळ्यावर नाराज आहोत आणि घडामोडींपासून दूर राहतोय असं चित्र दाखवलं गेलं. पण पार्थ पवारांना 2 वर्षांची राज्यसभा दिली तर पक्षाची सूत्र पुन्हा तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याच हातात जातील आणि पार्थ पवार हे नेतृत्व करण्यापासून दूर राहतील, हे पवारांचं नियोजन होतं. पवारांनी मत मांडलं की पार्थने 6 वर्षांची पूर्ण राज्यसभेची टर्म हातात घेणं गरजेचं आहे आणि यासाठी स्वतः पवारांचीच राज्यसभा ते देणार आहेत, जी एप्रिलमध्ये खाली होती आहे. एकीकडे पक्षाची सूत्र हातात कोण घेणार याची चर्चा असताना पवारांनी दादांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व कसं ठरवलंय आणि सगळ्यांना माइंड गेममध्ये अडकवून राष्ट्रवादीची सूत्र पवार कुटुंबातच राहतील याचं नियोजन कसं केलंय त्याची स्टोरी मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. महाराष्ट्रात पवार अजून कोणालाही समजलेले का नाहीत त्याची ही स्टोरी आहे. शरद पवारांनी अजितदादांचं बारामतीतलं निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटीत जाऊन दिवंगत पुतण्याला श्रद्धांजली वाहिली. पवारांची ही फक्त अजितदादांच्या घरी दिलेली नियमित भेट नव्हती, तर शपथविधीनंतर सुनेत्रा वहिनी आणि पवारांची ही पहिलीच भेट होती. ही भेट घेण्याच्या आधी 10 तासच पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेत मत मांडलं होतं की शपथविधीवर मी समाधानी आहे आणि अजितदादांच्याच कुटुंबातल्या सदस्याला ही जागा मिळाली आहे त्याबद्दल आनंद आहे. पवारांचं हे मत सुनेत्रा वहिनींचं बळ वाढवणारं होतं. त्यानंतर काही तासातच पवार सुनेत्रा वहिनींना भेटायला गेले. पार्थ पवार आणि जय पवार हे दोघेही यावेळी उपस्थित होते. खरं तर पवार कुटुंबियांना सांत्वनपर भेटीसाठी अनेक मान्यवर येत आहेत आणि त्यासाठी ही वेळ खास राखीव ठेवण्यात आली होती. लोकांच्या याच भेटीगाठींसाठी शरद पवारही उपस्थित राहिले. स्वतः पार्थ पवारांनी त्यांचं तिथे स्वागत केलं. पवारांच्या भेटीने स्पष्ट केलं होतं की शपथविधीचा कोणताही वाद कुटुंबात नव्हता आणि जो निर्णय झालाय तो योग्यच झालाय. अजितदादांचे सगळे विधी तिसऱ्या दिवशीच पूर्ण झालेत आणि आता कोणताही विधी राहिलेला नाही. पण या आधीच्या व्हिडिओतही आम्ही सांगितलं होतं की पार्थ पवार हे 13 दिवस पूर्ण झाल्यानंतर पक्षाची कमांड हातात घेतील आणि त्यामागे शरद पवारांचा सल्लाही असेल. आता पवारांनी 2 गोष्टी सुनिश्चित केल्यात. त्यातली पहिली म्हणजे पक्षाची कमान ही तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल नव्हे तर पक्षातल्याच म्हणजे पवार कुटुंबातल्याच कोणाकडे तरी राहील. सुनेत्रा वहिनींची राज्यसभेची जागा रिक्त झाल्यानंतर पार्थ पवारांची तिथे नियुक्ती केली जाईल आणि ते दिल्लीतली धुरा सांभाळतील असं साधारण नियोजन होतं. पण ज्या राज्यसभेच्या जागेविषयी चर्चा होती तिची टर्मच आता फक्त 2 वर्षांची उरली आहे आणि त्यानंतर पार्थ पवारांनी काय करायचं हा प्रश्न पुन्हा उभा राहिला असता. इकडे मुंबईत शपथविधी सुरू असताना पार्थ पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांची एक बैठक झाली होती. या बैठकीत शरद पवारांचं मत असं आलं की 2 वर्षांची टर्म घेण्यापेक्षा पुन्हा 6 वर्षांची टर्म हातात घेणं गरजेचं आहे. 2 वर्षांनी टर्म संपल्यानंतर पुन्हा राजकीय गणितं जुळवावी लागतील आणि ते परवडणारं नाही. शरद पवारांची स्वतःची राज्यसभेची टर्म येत्या एप्रिल महिन्यात संपते. हीच जागा पार्थ पवारांसाठी योग्य असल्याचं ठाम मत त्यांनी मांडलं, जे पार्थलाही पटलं. येत्या एप्रिल महिन्यात राज्यसभेच्या 7 जागा महाराष्ट्रात रिक्त होत आहेत, ज्यावर पवार गटाचे स्वतः शरद पवार आणि फौजिया खान, भाजपच्या कोट्यातून खासदार असलेले रामदास आठवले आणि भाजपचे धैर्यशील पाटील, भागवत कराड, काँग्रेसच्या रजनी पाटील आणि शिवसेना उबाठाच्या प्रियंका चतुर्वेदी यांच्या जागांचा समावेश आहे. या जागा आमदारांच्या मतांवर निवडून दिल्या जातात आणि एक खासदार निवडून येण्यासाठी यावेळी साधारण 37 मतांची गरज असेल. राज्यात 288 आमदार आहेत, त्यापैकी राष्ट्रवादीकडे 41, भाजपकडे 135 आणि शिवसेनेकडे 57 मतं आहेत. या 7 पैकी बहुतांश जागा या महायुतीकडेच राहतील, कारण 37 मतांचा कोटा पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीकडे मतांची संख्या कमी आहे. 3 विरोधी पक्षांचा मिळून साधारण एक खासदार निवडून येऊ शकतो, जो काँग्रेसचा असेल. मात्र शरद पवारांची सध्याची भूमिका आणि पुढचं नियोजन पाहता ते पार्थ पवारांसाठी आपली मतं देतील असं सध्या दिसतंय. पार्थ पवार जर पूर्णवेळ दिल्लीत असतील तर त्यामागे पवारांची थिअरी अशी सांगितली जाते की सध्या प्रफुल्ल पटेल जी जबाबदारी सांभाळतात त्यात पार्थचा दिल्लीत सक्रिय सहभाग राहील. मोदी आणि अमित शहा यांच्या उपस्थितीत होणाऱ्या NDAच्या बैठका, पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी या सगळ्यात पार्थ पवारांची भूमिका राहील आणि सुप्रिया सुळेंचंही मार्गदर्शन त्यांना दिल्लीत असेल. पार्थ पवारांना संघटनेत थेट दिल्लीत आणून पवारांचा हा प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या वाढत्या वर्चस्वावर उपाय तर आहेच, शिवाय राष्ट्रवादी ही कायम पवारांचीच असेल असंही त्यामागचे नियोजन आहे. दुसरं एक गणित असं सांगितलं जातं की राज्यात रोहित पवार आणि पार्थ पवार यांची स्पर्धा होऊ नये यासाठी रोहित पवार राज्यात तर पार्थ पवार दिल्लीत असंही पवारांचं गणित आहे. आता पवारांनी आणखी एक गोष्ट सुनिश्चितही केली आहे, ती म्हणजे राज्यातल्या सत्तेत राष्ट्रवादीचं जे वजन होतं ते कायम राहील. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीनंतर आनंद व्यक्त करण्यापुरतेच पवार मर्यादित नव्हते, तर विलिनीकरणाची जी चर्चा सुरू होती ती आता पुढे नेण्याचे मनसुबे पवारांनी स्पष्ट केलेत. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झालेल्या असल्या तरी सर्वात वजनदार खातं त्यांच्याकडे नाही आणि ते जर राष्ट्रवादीकडे पुन्हा घ्यायचं असेल तर सक्षम नेत्याची पक्षाला गरज असेल. अजितदादा निवडणुकीत ज्या ज्या सभा घ्यायचे त्या प्रत्येक सभेत त्यांचा मुद्दा असायचा की राज्याच्या तिजोरीची चावी माझ्या हातात आहे, पक्षाला जर तुम्ही निवडून दिलं तर भरघोस निधी देता येईल. अर्थ खातं हे पक्ष संघटनेसाठीही महत्त्वाचं आहे, कारण मतदारसंघ आणि आमदारांचे हात बळकट करण्याचा तो एक प्रभावी मार्ग असतो. साधारण फेब्रुवारी अखेरपर्यंत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणण्याचं पवारांचं नियोजन आहे. यानंतर सुप्रिया सुळे दिल्लीतच राहतील. मात्र राज्यात फक्त एकटे जयंत पाटील मंत्रिमंडळात एंट्री करतील. अजितदादांच्या उपस्थितीत ज्या विलिनीकरणाच्या चर्चा सुरू होत्या त्यावेळीही पवारांच्या गटाला मंत्रिमंडळात फक्त एकच जागा देण्याविषयी चर्चा सुरू होती. आता अजितदादांच्या जाण्यानंतर जयंत पाटील यांच्याकडे अर्थ खातं जाईल हे स्पष्ट दिसतंय. पुणे जिल्ह्यात जिल्हा परिषदांच्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी घड्याळावर लढतायत आणि येत्या काळात हा फॉर्म्युला पूर्ण राज्यासाठी असेल. पवार मुंबईत अदानींच्या भेटीनंतर दिल्लीला न जाता पुन्हा बारामतीला आले होते. त्याचंही हेच कारण सांगितलं जातं की दिल्लीत भाजपलाही पवारांच्या 8 खासदारांची गरज आहे, त्यामुळे राज्यात पवारांना हवं त्या पद्धतीने विलिनीकरण होऊ शकतं. केंद्रात नंतर पवार सत्तेत सहभागी झाल्यानंतर सुप्रिया सुळेंना केंद्रातलं मंत्रिपद मिळू शकतं. सध्या अजितदादांच्या स्मारकाविषयी पवार कुटुंबीय नियोजन करतायत आणि त्यासाठी वारंवार भेटीही होत आहेत. ही विधी उरकल्यानंतर म्हणजे साधारण 13 दिवस पूर्ण झाल्यानंतर पवार सक्रियपणे या सगळ्या घडामोडी हाताळणं अपेक्षित आहे आणि पार्थ पवार हे त्यांचा हुकमे एक्का असतील. दुसरीकडे बहुतांश आमदारांचंही मत आहे की राष्ट्रवादीचं नेतृत्व पवार कुटुंबाकडे असल्याशिवाय पक्षाला महत्त्व उरत नाही. त्यामुळे आमदारांचं समर्थन मिळवणं ही पवारांसाठी आव्हानात्मक बाब बिलकुल नसेल. गेल्या 60 वर्षांच्या राजकारणात पवारांनी अनेक स्थित्यंतरं पाहिली आहेत आणि सत्तेत असताना पक्षाची कमान स्वतःच्या हातात असणं किती महत्त्वाचं आहे त्याची अनेक उदाहरणं त्यांनी पाहिलेत. त्याचंच नियोजन पवार स्वतः लक्ष घालून करताना दिसत आहेत. या घडामोडींवर तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा.